नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ हा जरा वेगळा आहे. हा, पण तो वेगळा म्हणजे खास आहे, तुमच्यासाठी खास आहे. आज म्हणजे मित्राची चहापाणी म्हणजे पसंतीचा कार्यक्रमच आहे आणि तो भाईंदर या ठिकाणी आहे, त्यामुळे मी तिकडे चाललो आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तुम्हाला धमाल येणार. मित्रांनो, हे माझे परम मित्र आहेत काजारे आणि आम्ही मुंबईतून इथपर्यंत आलो आहे फक्त चहा पसंतीच्या कार्यक्रमासाठी. आणि हे माझे खास म्हणजे आम्ही. तर कसं वाटतंय?
एकदम चांगलं वाटतं. आज तुम्हाला भेटल्यावर ते फार जरा भविष्य काळात आणि वर्तमान काळात जगतो असं वाटलं.
हो ना?
हो.
एकटे झालं?
नाही, फॅमिली घेऊन आलो.
तर काय?
चालत जावा.
सगळ्यांना भेट आता, ना तर परत जाऊ आम्ही. हा नवरा मुलगा आहे. साहेब बोला, नमस्कार. हा बोला, त्यांचा फोन आला. हा, धन्यवाद धन्यवाद.
मी संजय काजारे या ठिकाणी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी पिंपळगावचे सुपुत्र आणि प्रकाश काजारे यांचे ज्येष्ठ पुत्र अमर काजारे आणि शिरगावची कन्या पूनम ठोंबरे यांचा या ठिकाणी चहा पाण्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे. आणि प्रथमतः दिवाळीच्या निमित्तानं सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि या कार्यक्रमाला बहुसंख्येने उपस्थित राहिलेल्या माझ्या सर्व बांधवांना मी या ठिकाणी स्वागत करून चहा पाण्याच्या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी शिरगावाकडून झालेली आहे. आणि पिंपळगावाकडून मी विनंती करतो की आपण या ठिकाणी चहा पाण्याची कार्यक्रमाला सुरुवात करावी. आणि हा, या ठिकाणी आमचे उपस्थित असलेले पिंपळगावचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि आमचे आधारस्तंभ सन्माननीय गोविंदजी काजल साहेब. त्यानंतर
मुलीची रॉयल एंट्री.
दोघांची पसंती आहे. दोघांनी मोठे आवाज सांगा, चार लोक बसलेले आहेत, त्यांना कळायला नको. तुमच्यावर कुठल्या प्रकारचा दबाव कोणा तुमच्यावरती, तुझ्यावरती काय नाही. पसंती आहे ना दोघांनी, सगळ्यांच्या समोर सांगा. तुमच्या तुम्ही आहे का नाही? मुलाला आणि मुलग्याची पसंती झालेली आहे. तुमच्यापर्यंत आवाज पोहोचला की नाही मला माहिती नाही. नाही पोचला, नाही पोचला आवाज. जरा जोरात उभं राहून सांगा त्यांना.
आवाज नाही पोचलाय, मोठ्याने सांगा, आवाज काढा.
पूनम, तुझं काय? आवाज नाही जात तिकडे.
चला टाळ्या,
दोघांना पसंत झालेली आहे.
काय काय
टाळ्या जोरात होते.
मुलगा आणि मुलगीची पसंती झालेली आहे. मुलाने या ठिकाणी जोरदारपणे आपलं सांगितलं आहे की मला मुलगी पसंत आहे आणि मुलगीने सांगितलं आहे की मला मुलगा पसंत आहे, सर्वांच्या समोर सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांचा चहा पाण्याचा कार्यक्रम झालेला आहे. आपणही गोडधोड खाण्यासाठी इथे आलेलो आहे, त्यांना सहकार्य करण्यासाठी आलेलो आहे. आपल्यालाही त्यांच्याकडून एक खाण्याचा आस्वाद घेण्यासाठी.
समोसा खायला.
आपण भावकी म्हणून त्यांना शुभकार्य पार पाडून देणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी. पहिला प्रश्न आता दागिन्यांचा किंवा आपण गाव म्हणून एकत्र येणं बाजूभावकीवाल्यांचा का काय, जेव्हा आमच्याकडे साखरपुडा जेव्हा मोठा मुलगा येईल तेव्हा एक अंगठी म्हणून, आता अंगठी गावठी पद्धतीने सांगतो तुम्हाला, आमचं काय असं हे नाही की एवढ्याच ग्रॅमची हवी किंवा तेवढ्याच ग्रॅमची हवी, पण शोभेची असायला हवी. हा, साखरपुड्यासाठी एक अंगठी लागते. त्याच्यानंतर लग्नामध्ये जेव्हा आमचा गाव पूर्ण शिरगाव पूर्ण असतो आमचा, तर तिथे कानातले हे असतात गंतम आणि साखळ्या, हे चार दागिने टोटल असतात आमचे. त्या पद्धतीने तुम्ही
आज या ठिकाणी पिंपर तसेच सीर हे दोन गावं एक वेगळ्या बंधनामध्ये अडकलेले आहेत, म्हणजे अमर आणि पूनम. आज या ठिकाणी उपस्थित सर्व जी मंडळी आहे, मला वाटतं सीर गाव पिंपर हे एका सीमेतली गावं आहे, सगळ्यांना माहीत असेल. आणि पूर्वपार सीर आणि पिंपरमध्ये माहेरवशीन सासरवशींची देवाणघेवाण फार झालेली आहे. त्याच्यामुळे आपले जिव्हाळ्याचे संबंध आता नव्हे, आधीपासूनचे आहेत दोन गावामध्ये. आज या ठिकाणी उपस्थित आमच्या गुहागर तालुक्यातील सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करता करता आज आपण एक वेगळ्या नात्यांमध्ये अटकणार आहोत. त्याची ओळख किंवा त्याची चर्चा आपण यापूर्वी केलेली आहे. इथे आता आता आपण समारोपाकडे आलेलो आहोत. पुनश्च दोन्ही यजमानाच्या वतीनं या ठिकाणी आमच्या यजमानांच्या विनंतीला मान देऊन संबंधित गावातील, त्याचप्रमाणे आजूबाजूच्या पंचक्रोशीतील मित्रमंडळी, नातेवाईक ही सगळी या शुभ कार्याला आली. खऱ्या अर्थानं आपण म्हटलं तर या लग्नाच्या मंगलविधीला जी सुरुवात होते ती खऱ्या अर्थानं आजपासून होते.
लग्न आपण पुढे कधी घेणार आहोत त्याच्यावर सुद्धा मी एक तात्पुरती चर्चा केलेली आहे, त्याचं विश्लेषण आपण या ठिकाणी करणार आहोत. पण खऱ्या अर्थानं त्या विवाह बंधनामध्ये दोन्ही गावाकडून किंवा आपल्या पाहुणे मंडळीकडून मिळालेली संमती आहे. कारण कधी कधी आपल्याला आपल्या समाजामध्ये असं आढळतं, अनुभव म्हणून सांगतो की एखादा मुलगा किंवा मुलगी एकत्र जाताना त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला निश्चितच वेगळा असतो. पण आज ती दोघं जर कधीही एकत्र दिसली तरी आपण हक्काने सांगू शकतो किंवा दुसऱ्याला की बाबा त्यांचं लग्न ठरलेलं आहे, त्याचे साक्षीदार आपण आहोत. आलं का लक्षात? आणि त्यासाठी हा मंगलविधी फार महत्त्वाचा असतो. कितीही जरी म्हटलं की यांची उपस्थितीची बंधनं जरी असलं तरी प्रत्येक मालकाला असं वाटत असतं की माझ्या किंवा मुलीला किंवा मुलाला असं वाटत असतं की माझ्या या मंगलप्रसंगी त्याचे साक्षीदार माझी जास्तीत जास्त मंडळी, मित्र, परिवार, कुटुंब यायला हवं यांची प्रामाणिक इच्छा असते. त्याप्रमाणे आपण सर्व बहुसंख्येने आलेलो आहोत. त्याबद्दल पुनश्च दोन्ही यजमानांच्या वतीनं आपले मनपूर्वक आभार. आता आम्ही जी दोन्ही यजमानांच्या वतीने एक सामूहिक चर्चा केली, त्यातून जो मिळालेला निष्कर्ष आहे मी आपल्या या ठिकाणी दोन्ही मंडळ यजमानांच्या वतीनं सांगतोय. साधारण लग्नाचा मुहूर्त लग्न हे मेच्या दरम्यान पहिल्या आठवड्यामध्ये घेण्याचा मानस आहे. आपल्यामध्ये पद्धत आहे तुळशी विवाह झाल्यानंतर पोथीवर बसणं, त्याच्यानंतर दोघांच्या नावाशी जो काही मुहूर्त येईल तो आपल्याला कळवतील. दागिन्यांची देवाणघेवाण ती सुद्धा चर्चा झालेली आहे. एकंदरीत या परिस्थितीमध्ये आपण असा निष्कर्ष काढलेला आहे की दागिने जे आपण असं म्हणतो मुहूर्ताचे दागिने असायला हवेत, पण ते कितीचे असायला हवेत ते यजमानावर आपण सोडलेलं आहे. त्यांची परिस्थिती बघून किंवा उगाचच आपण आपल्याला, आम्हाला, समाजाला किंवा आमच्या ह्याला जास्त वाटावं म्हणून सांगून त्याने कुठेतरी कर्ज करून मग तो 2-4 वर्ष फेडत बसावं या मताचे आपण नाही आहोत. आपण त्यांना तशी परमिशन दिली आहे, तुमच्या मतानं जे होईल मुलीला शोभेल असं तुम्ही करायचं आहे. दोन्ही यजमानांच्या वतीनं तसं या ठिकाणी आलेलं आहे. बाकीच्या गोष्टी सोशल मीडिया म्हणजे व्हॉट्सअपचं माध्यम आपल्याकडे आहे, जशा जशा त्यांच्या गोष्टी क्लिअर होतील पुढच्या पुनश्च सगळ्यांचे आभार मानून हा चहा पाण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आपण संपवतो.